मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर तिकीट चेकरने आत्महत्या केली, घरगुती तणावाचे कारण समोर. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. रेल्वे तिकीट चेकर सुमेध मेश्राम वय चाळीस याने भुसावळच्या दिशेने जाणाऱ्या मालगाडीच्या समोर उडी घेत आत्महत्या केली. या अत्यंत वेदनादायक आणि शोकप्रद घटनेने रेल्वे स्थानकावर शोककळा पसरली आहे. घरगुती तणावामुळे टोकाचे पाऊल. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु कुटुंबियांच्या माहितीनुसार सुमेध मेश्रामने घरगुती तणावामुळे हे टोकाचे पाऊल उचलले. त्यांच्या कुटुंबातील काही व्यक्तींनी सांगितले की सुमेध मानसिक तणावाखाली होता आणि त्यामुळे त्याच्या जीवनावर गंभीर परिणाम झाले होते. घटना घडल्यानंतर रेल्वे स्थानकावर उपस्थित असलेल्या नागरिकांनी या धक्कादायक आत्महत्येवर शोक व्यक्त केला. त्याच्या सहकार्यासह स्थानकावर शोककळा पसरली असून आत्महत्येच्या घटनेने स्थानकावर गंभीर वातावरण निर्माण झाले. सुमित मेश्रामच्या आत्महत्येने मानसिक तणाव आणि त्याच्या परिणामाचे गंभीर स्वरूप उघड केले आहे. आजकालच्या वेगवान जीवनशैलीत मानसिक तणाव एक मोठा मुद्दा बनला आहे आणि त्याच्या परिणामास्वरूप अनेक व्यक्ती आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलत आहे. या घटनेने एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. मानसिक तणावाच्या स्थितीत असलेल्या व्यक्तींनी त्वरित मदतीसाठी संपर्क साधावा. प्रशासन आणि रेल्वे विभागाने घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. आत्महत्येची बाब अत्यंत गंभीर असून रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेची गहन चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे. स्थानिक सामाजिक संघटनांनी सुद्धा कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी मदतीचा हात पुढे केला आहे. या घटनेने समाजाला एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. जर तुम्ही मानसिक तणावाच्या स्थितीत असाल तर मदतीसाठी त्वरित तज्ज्ञाकडे संपर्क करा. मानसिक तणावाशी लढताना आपण एकटे नाही आहात. मदतीसाठी अनेक उपलब्ध साधने आहेत. समाजाने या समस्येवर गंभीरपणे विचार करून अधिक मदत करण्याचे पाऊल उचलावे. प्रशासनाच्या तपासात नवीन अपडेट मिळताच आम्ही तुमच्यापर्यंत ती माहिती त्वरित पोहोचू.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.